नमस्कार, आज मी तुम्हाला उंबराची भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा, आपल्याकडे उंबराचं झाड असतं, मोठं झाड असतं, त्याला उंबरही म्हणतात. आणि आपल्याला हे फळाची भाजी बनवायची आहे. ही उंबरं पिकल्यानंतरही आपण खातोय, कारण का ती पिकली गोड लागतात, त्याच्यामध्ये अशी पाखरंसुद्धा असतात. लहानपणी आम्ही अशीच ही उंबरं खायला जायचो, पण ती मोठी पण असतात, ही छोटी आहेत, लहान आहेत, तर सध्या भाजीसाठी आणलेली आहे. तर ती म्हणायचे का ते उंबरं खाल्ल्याने डोळे येत नाही, म्हणजे डोळे खराब होत नाही, चांगले होतात. आणि उंबराला बघा, हे आहे ना असं, हे उंबराला असं चीक असतंय, चीक असतं याला, हा आपल्याला कॅल्शियमचा खूप उपयोग होतो याच्यापासून. आणि उंबराचं झाड मोठं असतं, आम्ही गावी असताना आम्ही हे बघितलेलं आहे. उंबराची झाडाची ना खालतून मुळी कापायची, खोदायची आणि त्याला आपलं माठ असतं ना, मडकं, ते त्याला कपडा बांधून त्याचं पाणी काढायचं, ते असं दोन दोन रात्रभर ठेवायचं आणि ते पाणी घरी घेऊन यायचं, कारण ते उंबराच्या झाडातून आपल्याला थंडाव्याचं पाणीसुद्धा मिळतं. मग आम्ही ते घरी आणल्यानंतर पाणी प्यायचं, देवी निघाल्यानंतर, गरमी ज्याला असेल त्याला औषधी आहे. अशी ह्या उंबरापासून औषधाची खूप उपयोग होतो. आता हे उंबराची भाजी बनवणार आहे. आता बघा, हे असे एक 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 फळ मी काढून घेणार आहे आणि पाण्यामध्ये घालणार आहे, कारण आपण हाताला ना तेलसुद्धा थोडा लावायचा, कारण त्याला चीक असतो, नंतर हात पण काळे पडतात केव्हा केव्हा. हे बघा, हे असे हे देठ काढून टाकायचे, फक्त असं एक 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 असं फळ काढून. ही छोटी आहेत, मोठी असल्यानंतर मग ती थोडी जून असतात, हे एकदम लहान आहेत. आणि उंबराच्या झाडाला आपण औदुंबरही म्हणतो, आपण दिगंबराचं आपल्याला तिथं स्थान आहे. आपण ते मी नमस्कार करूनच ही फळं काढलेली आहेत, असं पण नाही हात लावलं का नुसतं घ्यायचं आणि कसेही तोडायचे. तर आता ही आपण फळं काढून घेऊ पूर्ण. हे बघा, असे सोडून घेऊ असे. हे बघा, आता आपण हे स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे दोनच भाग करायचे आहेत असे. हे बघा, हे प्रमाणे असे कापून घ्यायचे. मध्ये त्यांना असं हे असतं, होल असतं, ते खराब नाही आहे, चांगलं आहे. हे बघा, अशा ह्याप्रमाणे पूर्ण कापून घेऊया. आता दोन दोन भाग करून घेते.
हे बघा, आता आपण ही उंबरं सगळी कापून कापून घेण्याच्या ऐवजी आपण काय करायचं, वरवंटा घ्यायचा आणि असं ठेचायची. हे बघा, ह्याप्रमाणे मी ठेचली कारण कापायला खूप उशीर लागतंय. आता ती आपण ही उकडत ठेवायची आहेत. पाणी घातलेलं आहे अर्धा लिटर आणि ती उंबरं आहेत. आता याच्यामध्ये लगेच मी मीठ घालते. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याच्यात मीठ घातलेलं आहे. आता ही चांगली आपण शिजवून द्यायची पाण्यामध्ये. तरी पाच मिनिटं आपण उकडत ठेवायची आहेत ती. आपण ते होण्या लवकर शिजण्यासाठी आपण झाकण ठेवूया. हे बघा, आता आपण हे बघूया, छान असे शिजत आलेले आहेत. पण केव्हा केव्हा पाच मिनिट, हे बघा शिजले आहेत, केव्हा पाच मिनिटांनी पण होतात, नाही तर नाही शिजले तर अजून आपण दहा पंधरा मिनिटं शिजवून गॅसवर ठेवू शकतो शिजत. हे बघा, असे छान असे शिजले पाहिजेत. आता हे शिजलेले आहेत, मी गॅस बंद करते. आता याच्यामध्ये आपण ते गाळून घेऊया, पाणी नितळत ठेवू. हे बघा, हे प्रमाणे असं मी आता ही बेसिंगमध्ये ठेवली आहे. पूर्ण आता हे पाणी गळून द्यायचं आणि मग भाजी बनवायला घ्यायची. आता हे बघा, कढई ठेवलेली आहे, लोखंडाचीच कढई आहे. आता तेल घालून घेऊ. असे हे मी तेल थोडा या भाजीला जास्तच लागतं, तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. मोहरी घालूया, छोटा चमचा आहे, एक चमचा. जिरं घालून घेऊया, हिंग घालते. त्याच्यानंतर लगेच आपण हे लसूण घालून घेऊ. लसूण असा ठेचूनच घ्यायचा कारण त्याला चांगला सुगंध येतोय. त्याच्यानंतर कांदा घालून घेऊया. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. या आलं किसून घेतलेलं आहे, एक इंच आलं घेतलंय. आलं नंतर घालायचं किसलेलं, कारण ते करपलं जातंय. हळद घालून घेऊया, लगेच मसाला घालून घेऊ. तिखट किती आपल्या आवडीप्रमाणे घाला. तुम्हाला हिरवी मिरची घालायची असली तेही घालू शकता. गरम मसाला आहे.
मीठ आपण उकडायला घातलेलाच आहे, थोडा मसाल्याला लागला पाहिजे, कारण का कांदा लसूण आहे त्याला मसालाही थोडा लागला पाहिजे. आता लगेच आपण हे बघा, हे छान असे शिजलेले आहेत. हे बघा, आपण याच्यामध्ये टोमॅटो नाही घातला, ज्याला आवडेल त्यांनी टोमॅटोही घालू शकता. पण ही भाजी कशी आहे, रानभाजी आहे, तर तिची आपल्याला काहीतरी म्हणजे वेगळं जास्त न घालता तिची चव कशी असते ती बघायची असते, म्हणून मी टोमॅटो नाही वापरलेला. हे बघा, आता आपली भाजी झालेली आहे, छान अशी शिजली आहे, मसाला बी लागलेला आहे त्याला. आणि आपण चव घेऊन मीठ घालू शकतो परत. आणि असली तर मीठ वापरा, नाही तर नाही वापरलं तरी चालेल. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आणि आवर्जून बनवून बघा तुम्ही रानभाजी.